Beed citizen live update.
Beed शहरातील आठवडी बाजार भाग, मोमीनपुरा मुख्य रस्ता, नवीन भाजी मंडई, पालवण चौक, राजीव गांधी चौक व नगर नाका येथील बाजार समिती व्यापाऱ्यांकडून रोज 10 ते 20 रुपये कर वसूल करूनही नगर परिषद प्रशासन स्वच्छतेसंदर्भात पूर्णतः अपयशी ठरले आहे. याबाबत संतप्त व्यापाऱ्यांनी दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी नगर परिषद मुख्याधिकारी यांच्याकडे लेखी निवेदन सादर करून तातडीने स्वच्छता मोहीम राबवण्याची मागणी केली. व्यापाऱ्यांनी स्पष्ट केलं की नगर परिषद कर्मचारी केवळ उठवणी करून नावापुरती कामगिरी करतात. परिणामी संपूर्ण परिसरात घाण, कचरा, दुर्गंधी व मच्छरांनी व्यापलेलं वातावरण तयार झालं आहे. रस्त्यांवर फेकलेला भाजीपाल्याचा कचरा, कुजलेले फळे व भाजीपाला यामुळे नागरिक व व्यापारी रोगराईच्या धोक्यात आहेत. दररोज पैसे घेऊनही नगर परिषद झोपेत आहे, असा थेट आरोप या निवेदनातून करण्यात आला आहे. विशेष म्हणजे बाजारात येणाऱ्या ग्राहकांची संख्या देखील त्यामुळे घटली आहे. यामुळे अनेक लहान व्यापाऱ्यांचे उत्पन्न थेट अर्ध्यावर आले आहे. स्वच्छता न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. व्यापाऱ्यांनी सांगितले की जर त्वरित व नियमितपणे स्वच्छता केली गेली नाही तर सर्व व्यापारी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडतील. शहरातील मुख्य बाजारपेठेत घाणीमुळे होणारे त्रास, आरोग्य धोका व नागरी सुविधांचा अभाव यामुळे व्यापारी वर्गात प्रचंड असंतोष असून आज मुकरमजान पठाण यांच्यासह छगन पुरुषोत्तम ढोके, संतोष लाला कटनाबे, गणेश आसाराम कांबळे, शुभम सुनील कांबळे, गणेश राधाकिशन कांबळे, पठाण रफत शेख नदीम, मोमीन सौदागर, पवन कांबळे, अमजद बागवान, खालिद बागवान, दिनेश विघ्ने, संतोष चव्हाण, विनोद चव्हाण, अमोल विघ्ने, गणेश देविदास शेटे, अशोक प्रभाकर डोके, रमेश पंडितराव इंगळे, आसाराम पुरुषोत्तम ढोके, युनू सौदागर, गणेश देविदास शेटे, कल्याण सुधागर ढोके, महेश अरुण शहागडकर, मोमीन वसीम, समीर शेख, अखिलभाई अख्तर, पवन कांबळे, इस्तेखार बागवान, शेख हुसेन, खालिद बागवान आदींनी आज नगर परिषदेसमोर निदर्शने केली व निवेदन देण्यात आले.
हे सगळे व्यापारी आहे. आठवडी बाजारला हे दुकान लावतात. तर आठवडी बाजार जे बीडचं आहे ते अस्तित्वात आठवडी बाजार आता राहिलेलेच नाही, कारण की नगरपालिकेचा जे हलगर्जीपणा आहे त्या हलगर्जीपणामुळे जे आहे तर ते बाजार राहिलेलं नाही. बाजारामध्ये एवढी जे आहे तर दुर्गंधी आहे, घाण आहे की तिथं व्यापारी बसू शकत नाही. पण हे गरीब लोक तिथं बसून व्यवसाय करायला लागले, ह्यांचं आरोग्य पूर्णपणे धोक्यात आलेलं आहे.
मजबूर लोकांमुळे बसायला लागते.
दुसरी बाब म्हणजे की जे भाजीपाला विकायला लागले त्याच्यावर पण जंतू जे बसायला लागले त्याच्यामुळे लोकांचं आरोग्य पण धोक्यात आले. आणि नगरपालिकेचे कर्मचारी अजिबात जे तर साफसफाई करत नाही, फक्त ते पगारी घेतात आणि त्यांना काय म्हटलं तर उलटसुलट काय बी व्यापाऱ्यांना दमदाटी करतात. तर हे सगळे व्यापारी मुख्याधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आले की नगरपालिकेमार्फत नेहमी आठवड्याला रोज आठवड्याला जर सकाळी साफसफाई करावी, मग मंडी असो, मोमीनपुरा असो किंवा पालवण चौक असो, हे परिसर पण पूर्ण स्वच्छ करावे. कारण की नगरपालिकांनी टेंडर काढलेलं आहे की कर वसूल मगून हे व्यापाऱ्याकडून 10 रुपये 20 रुपये कर घेतला जातो, पण ह्या व्यापाऱ्यांना जे आहे तर सुविधा दिले जात नाही. तर आमचं म्हणणं आहे की व्यापाऱ्याकडून जे पैसे घेतले जातात मग त्यांना सुविधा का देत नाही?
त्याला यायला जायला एकदम रस्ताच नाही आहे, इतकी घाण असते. मेलेले जनावर सुद्धा असते टाकलेलं आतमध्ये, मेलेल्या जनावर सुद्धा आतमध्ये टाकलेलं असते. गाईचं घाण ते भरपूर असते एकदम.
अशी किती दिवसापासून जे तर
हे नाही म्हणलं तर 7-8 वर्षापासून एकदम लय घाण झाली. लॉकडाऊनच्या अगोदरपासून आहे.
तेव्हापासून आतापर्यंत कुठलीही साफसफाई केली नाही असं आपला आरोप आहे का?
कुठलीच नाही, कुठलीच नाही. कधी बी आम्ही बाजारात गेलो, आम्हाला खोरं नाही तर टोपलं घ्यायच लागतं उचलून टाकायसाठी, नाही तर आम्हाला एखाद्याला 100-200 रुपये तरी द्यायला लागते. इतकी घाण, इतका वास येतो, आम्हाला बिमार पडायला लागते.
मध्ये आहे, पण आठवडी बाजारामध्ये कसं आहे, आठवडी बाजार दर रविवारी भरतो, पण व्यापाऱ्याचा प्रश्न असा आहे की या बाजार काय फुल भरत नाही, पण घाण असल्यामुळं आत जे भाजीपालेवाले आहेत ते काय आत येत नाही.
बाबा अर्ज काय ते निवेदन कुठे, निवेदन कुठं नाही ठेवलं? हां.
ते म्हणतात आम्हाला भाजीपालेवाले म्हणजे वरच्यावर आम्हाला जागा करा, स्वच्छता ठेवा. गिऱ्हाईक बाहेरून घेतं आणि बाहेरून निघून जातं. आत बाजारात काही आत कोणी येत नाही, त्याच्यामुळं व्यापाऱ्याला खूप अडचणी येतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.